नमस्कार, KS news मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजची ताजी घडामोड.
तालुका जत येथील महात्मा गांधी पुतळ्याच्या शेजारील अतिक्रमण काढण्याच्यासाठी विठ्ठल निवर्गी व सोन्याळ ग्रामस्थांनी सुरू केलेले उपोषण दुसऱ्या दिवशी ग्रामविकास अधिकारी YD Chikdole व गाव कामगार तलाठी नयना चव्हाण यांच्या यशस्वी मध्यस्थीने मागे घेण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की सोन्याळ येथील विठ्ठल निवर्गी व ग्रामस्थांनी महात्मा गांधी पुतळ्याच्या परिसरातील अतिक्रमणाच्या विरोधात 1 ऑगस्टपासून आमरण उपोषण सुरू केले होते. आज सकाळी पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी जगताप साहेब, विस्तार अधिकारी श्रीशैल बिराजदार, ग्राम विकास अधिकारी YD Chikdole, ग्राम कामगार तलाठी नयना चव्हाण, माडगळचे मंडल अधिकारी खोत यांनी भेट देऊन उपोषण करताना उपोषण मागे घेण्याची विनंती केली व त्यानंतर ग्रामविकास अधिकारी YD Chikdole व गाव कामगार तलाठी नयना चव्हाण यांनी यशस्वी मध्यस्थी करत लेखी आश्वासन दिल्यानंतर उपोषणकर्त्यांनी उपोषण मागे घेतले. त्यानंतर ग्रामविकास अधिकारी YD Chikdole व उपोषणकर्ते यांनी काय म्हणणे व्यक्त केले ते ऐकूया.
ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत सोन्याळ, विठ्ठल श्रीमंत निवर्गी, राहणार सोन्याळ, तालुका जत, जिल्हा सांगली. विषय सोन्याळ गावातील महात्मा गांधी पुतळा परिसरातील जागेच्या अतिक्रमणाबाबत. संदर्भ म्हणजे ग्रामपंचायतीकडे दिलेले पत्र 24/7/2024. वरील विषयास अनुसरून कळविण्यात येते की मौजे सोन्याळ येथील महात्मा गांधी चौक परिसरातील अतिक्रमण झालेबाबत आपण पत्रामध्ये नमूद केले आहे. तसेच अतिक्रमण काढण्याबाबत दिनांक 1 ऑगस्ट काढण्याबाबत 1 ऑगस्ट 2024पासून बेमुदत उपोषण करण्याबाबत इशारा दिला होता. त्यानुसार मौजे ग्रामपंचायत सोन्याळने मोजणी चलन भरून सिटी सर्वे नंबर 500, 501, 505, 506, 507 या गटाचे उतारे व नकाशे काढून रीतसर मोजणी करण्यासाठी दिनांक 1/8/2024 रोजी भूमिलेख कार्यालयाकडे जत, भूमिका अभिलेख कार्यालय जत यांच्याकडे अर्ज केला आहे. तरी मोजणीनंतर अतिक्रमण निश्चित झाल्यानंतर अतिक्रमण काढून घेण्याबाबत ग्रामपंचायत सोन्याळ नियमानुसार कारवाई करण्यास तयार आहे. सदर उपोषणकर्ते यांना डिसेंबर 2024 अखेर त्यांच्या अतिक्रमण अर्जासंदर्भातील चौकशी करून योग्य ते कारवाई करण्यात येईल, अशी लेखी आम्ही ग्रामपंचायतीकडून दिलेली आहे.
ओके ओके हां.